जळगावमधल्या याच कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis ही बोलत होते. महिलांच्या हातामध्ये देशाचा कारभार देण्याचा निर्णय घेण्यात येईल. मोदींचं स्वप्न महाराष्ट्र पूर्ण करणार असल्याचं फडणवीस म्हणाले. महिलांच्या माध्यमातून विकसित भारत करता येईल असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. मोदींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र मागे राहणार नाही असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. जळगाव जिल्हा हा सुजलाम सुफलाम करणार असल्याचं देखील ते म्हणाले.
विकसित भारत करायचा असेल तर तो महिलांच्या माध्यमातूनच होऊ शकतो. महिला देशाच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्यधारेत आल्या तरच विकसित भारत आपल्याला करता येईल. आणि म्हणून बेटी बचाव बेटी पढाव पासनं तर लखपती दीदीपर्यंत मोदीजींच्या नेतृत्वात महिलांचे जो विकास आपल्याला पाहायला मिळतोय तो अद्वितीय अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आहे. आणि मोदीजींनी तर दोन हजार एकोणतीस पासनं देशाचा कारभारही महिलांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता नारी शक्तीला कोणी रोखू शकत नाही.